मुंडे साहेबांनी केलेला उमेदवार आहे, ताई साहेबांनी केलेला उमेदवार आहे, म्हणजे त्याच्यात आपला माणसाची आली येणार जाणार आहे. त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. अगोदरपासून ह्या सगळ्या गोष्टी कार्यकर्ते पण आम्ही थोपवत होतो की चला होत असतं, आजचे काही राजकारण असतं, थोडं इकडं मागं उन्हाळा पावसाळा असं चलत असतं, अंतर्गत असतं, घरात चालतं, तर हे तर पक्ष हेवेदावे असतात, हे चालत असतं, कुठेतरी बदल होईल. परंतु कसल्याही प्रकारचा बदल हा होऊच शकत नाही.
बीडमध्ये मागील पस्तीस वर्षापासून गोपीनाथ मुंडे ते पंकजा मुंडे यांच्या घराण्याशी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ असणारं वडवणीतील बाबरी मुंडे आणि त्यांचे जे आहेत ते वडील राजाभाऊ मुंडे होते, परंतु हेच मुंडे पितापुत्र भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी सोडचिठ्ठी देताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी बाबरी मुंडे आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार. काय सांगाल शेठ, मागील पस्तीस वर्षापासून गोपीनाथ मुंडे ते पंकजा मुंडे यांच्यासोबत राहिलात, परंतु आता भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देताना?
नाही नाही म्हणजे त्यांच्या सोबतीला आणि त्यांच्या सुखादुखाला एक कुटुंब म्हणून एक त्यांच्या घराविषयी असलेलं आपलं कौटुंबिक नातं, मग त्यांनी ते समजू नाही समजू हे नाही, कारण की कुठलीही गोष्ट करत असताना ती जर करायची असेल तर ती आपण कुठलाही स्वार्थ म्हणून कधी करायची नसते, ते काही मग नातं नसतं. त्याच्यामुळं कुटुंब म्हणून कायम त्या कुटुंबासोबत आमच्या मनात आदर आणि त्यांच्या सुखादुखाला त्यांच्या कुठल्याही ह्याला आम्हाला आम्ही नेहमी त्यांच्यासोबत राहू. परंतु राजकारणात आजपर्यंतची जी आमची भूमिका असते की मुंडे साहेबांनी कोणालाही उमेदवारी देऊ द्या, पंकजाताईंनी कोणालाही उमेदवारी देऊ द्या, एवढंच काय की कधी कधी मला चांगले प्रसंग आठवतात की वडिलांनी किंवा कधी आम्ही एखाद्या व्यक्तीला ही उमेदवारी देऊ नका, आम्ही त्याचं काम करणार नाही, तसं जरी रागापोटी बोललो तरी त्या व्यक्तीला उमेदवारी दिल्यानंतरही की मुंडे साहेबांनी केलेला उमेदवार आहे, ताई साहेबांनी केलेला उमेदवार आहे, म्हणजे त्याच्यात आपला माणसाची आली येणार जाणार आहे. त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही एकदा पक्षाची भूमिका घेतली तर प्रामाणिकपणे भविष्यातही त्याच पद्धतीने आता काम करणार.
या ठिकाणी बाबरी मुंडे आणि भारतीय जनता पार्टी एक समीकरण होतं, परंतु त्याच पक्षातल्या काय अशा गोष्टी तुम्हाला खटकल्या ते पक्ष सोडण्याची वेळ आली?
कारण की दोन हजार चौदा ते दोन हजार आजपर्यंत मागची अडीच वर्षे जर सोडली, दोन अडीच वर्षे उद्धव ठाकरे साहेब जे मुख्यमंत्री होते महाविकास आघाडीचं सरकार, तेवढं जर सोडलं तर कंटिन्यू भारतीय जनता पार्टी ही सत्तेत आहे. आणि सत्तेत असताना आणि सत्ता नसतानाची पार्टीची सवय झालेली होती आणि सत्ता असताना आपल्या काय लोकांच्या अपेक्षा होत्या, सर्वसामान्य लोकांचे काय प्रश्न होते, त्या अपेक्षा तर सोडवणं दूरच, परंतु आहे त्या लोकांचं खच्चीकरण करणं म्हणजे भारतीय जनता पार्टी ही बीड जिल्ह्यात ठेवायची का नाही ठेवायची हा प्रश्न खरा आमच्या मनात काही वर्ष मागची पाच सात वर्ष निर्माण झाला. पण वाटलं काही राजकारण असतंय, काही अंतर्गत राजकारण असतंय, हेवेदावे असतात, हे चालत असतं, कुठंतरी बदल होईल, परंतु कसल्याही प्रकारचा बदल हा होऊच शकत नाही ह्या मताशी ज्यावेळेस आम्ही आलो, आणि माझंच मत म्हणून नाही, माझं मत सगळ्यात शेवटी बनलं की ह्या मताशी मी त्यांच्या स- सर्वसामान्य लोकांच्या कार्यकर्त्यांच्या मताशी सहमत कधी झालो की हे सगळं पाहिलं आणि सगळ्यांची मतं पुन्हा एकच येईल, तर मग त्यावेळेस मलाही नाविलाजाने सगळ्यासोबत आणि सगळ्यांच्या मताशी मलाही सहमत व्हावं लागलं. आणि कुठंतरी भारतीय जनता पार्टी जाणीवपूर्वक ह्या बीड जिल्ह्यात किंवा बीड जे खरे जीवाचे आणि मूळ कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर दुर्लक्ष करताय किंवा त्यांची ती गरज नाही आहे असं आपल्या मनाशी वाटलं आणि त्या पद्धतीने सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तेच वाटलं, म्हणून त्यांनी गेली बऱ्याच, मी म्हणलो ना विधानसभेच्या अगोदरपासून ह्या सगळ्या गोष्टी कार्यकर्ते पण आम्ही थोपवत होतो की चला होत असतं, आजचे काही राजकारण असतं, थोडं इकडं मागं उन्हाळा पावसाळा चलत असतं, अंतर्गत असतं, घरात चलतं, तर हे तर पक्ष आहेत, हे तर महत्त्वाकांक्षा आहेत वेगवेगळ्या प्रत्येकाला, परंतु तो बदल होऊच शकत नाही ह्या मताशी सगळे आल्यानंतर मग मलाही त्या ठिकाणी आलं.
पंकजाताईंशी तुम्ही अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखलं जातात, परंतु या पक्ष सोडण्याच्या बाबतीत पंकजाताईंशी काही बोलणं झालंय का?
नाही ना, म्हणजे पक्ष सोडणार आहेत आम्ही, आम्हाला हे नाही दिलं तर, पक्ष हे करणार आहेत आम्ही ते नाही केलं तर, ही वृत्ती आमची कालही नव्हती, आजही नाही, शेवटपर्यंतही राहणार नाही. आजपर्यंत जर पक्षामध्ये आणि नेत्याचं जर भांडलं असतो तर ते दुसऱ्यासाठी शंभर टक्के भांडलोत, तर ते आम्ही कोणासाठी भांडलोत की जे लोक आपल्यासाठी करतात, जे लोक सर्वसामान्य आपल्या जीवा जीवाचे आहेत, जे लोक आजपर्यंत आयुष्य त्यांनी आपल्या साहेबासाठी आपल्यासाठी घातलेत, ह्या लोकांसाठी आम्ही शंभर टक्के भांडलो आणि तो आमचा भांडायचा अधिकार होता आणि त्या लोकांचा अधिकार होता, म्हणून आम्ही त्यांना अधिकार त्या सर्वसामान्य लोकांना मिळवून देण्यासाठी भांडलो. आम्ही स्वतःसाठी कधी मागितलं नाही, मागणारही नाहीत. आणि जर आम्हाला काही दिलेलं असेल आणि आम्ही कुठेतरी घेऊन चाललो म्हणजे धोका गद्दारी हा शब्द आपल्या रक्तातही नाही. त्याच्यामुळं ताईसाहेब सत्तेत आहेत, मंत्री आहेत आणि त्यांचा काळ चांगला आहे आणि त्यांना अडचणीत असताना आम्ही सोडून नाहीच जाणार. त्या अडचणीत नाहीत, सगळं व्यवस्थित असल्यामुळं आम्ही आता म्हणलं की कुठंतरी आता एक सगळं व्यवस्थित चालू आहे, आपण आपल्या पद्धतीने आता त्यांना त्रास पण होऊ नये आणि आपलेही त्रास आता आजपर्यंत जे सहन केलेले आहेत ते बंद व्हावात म्हणून हा निर्णय घेतला.
एकंदरीत या बाबतीत तुमच्या कार्यकर्त्यांना काय आव्हान असणार आहे?
कार्यकर्त्यांनीच मला त्यांना आव्हान करायची काही गरजच नाही, कारण की त्यांनीच मला ह्या निर्णय घेण्यास भाग पाडलं. कारण की कार्यकर्ताच महत्त्वाचा असतो. आमच्यासारख्याची कामं, आमच्यासारख्याच्या अडचणी ह्या सहन बी आम्ही करू शकतो किंवा ती परिस्थिती असते असं समजा, पण सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कार्यकर्ता किती दिवस सहन करेल? आणि त्यांनी सहन करायचं आणि आपण फक्त न्यूट्रल शांत राहायचं, बागेची भूमिका घ्यायची, हे आम्हाला मुंडे साहेबांची शिकवण नाही आणि मुंडे साहेबांनी आम्हाला हे शिकवलेलं नाही. संघर्ष करायची वेळ आली, सत्तेच्या बाहेर जायची वेळ आली तरी हरकत नाही, पण अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार असतो ही शिकवण आम्हाला त्या ठिकाणी केली आणि कधीच आम्ही अन्याय सहन करू शकत नाहीत लोकांवर झालेला, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
अ, पक्षप्रवेश जो आहे तो किती तारखेला होणार आहे तुमचा?
येणाऱ्या सात ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता वडवणी शहरामध्ये या ठिकाणी माननीय मुख्य उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आमच्या माजलगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी प्रवेश सोहळा आयोजित केलेला आहे. असा काय सोहळा काय लय म्हणजे तुम्हाला असं इव्हेंट टाईप असं काही हे नाही आम्हाला, कारण की काही घ्यायचं नाही. आमची वृत्ती आहे की आमच्या सर्वसामान्य लोकांची कामं, सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्याची ती कला आणि ते अनुभव आणि तेवढा दांडगा जनसंपर्क असलेली व्यक्ती, एक अभ्यासू वृत्तीची व्यक्ती आपल्या माजलगाव मतदारसंघात गेली पाचव्या टर्मचे आमदार आहेत. त्याच्यामुळं एक त्यांच्या कामाची पद्धत, कामाची हातोटी याला प्रभावित होऊन आम्ही त्यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे.
तुम्ही अजितदादांचं नाव घेतलं, प्रकाश सोळंके, परंतु धनंजय मुंडे या जो कार्यक्रम होणार उपस्थित राहणार आहेत का, हा प्रश्न महाराष्ट्राच्या मनात आहे.
नाही, आता तुम्ही जे म्हणताय ते साहजिक आहे, तुम्ही मला विचार, कारण की कार्यक्रम मी आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करतोय. मी तर म्हणलो होतो तुमच्यासोबतच प्रवेश करू, तुम्हीच, ते म्हणले आपण अजितदादाला बोलवायचं. मग आता शेवटी आपले आपण ज्यांच्यासोबत काम करतोय ते वरिष्ठ आहेत, त्यांच्या इतका अभ्यास ह्या बीड जिल्ह्यात कुठल्याही आमदाराला नाही, कारण की तेवढी वर्ष आमदारकी त्यांनी ती भोगलेली, तेवढा अभ्यास, तेवढं कष्ट, तेवढी मेहनत त्यांनी ते या ठिकाणी अनुभवातून हे सगळं राजकारण, समाजकारण, प्रश्न सोडवायचं काम करतात. त्याच्यामुळं सर्वस्वी त्यांच्याकडे आणि त्यांनी आयोजित केलेला हा सगळा कार्यक्रम आहे.
नक्कीच आपण ज्यांचे संवाद साधला ते होते अ, बाबरी मुंडे. त्यांनी पक्षप्रवेश जो आहे तो राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये होणार आहे आणि तो पक्षप्रवेश सात ऑगस्ट रोजी होणार आहे. त्याचबरोबर इतर देखील काही प्रश्न होते, पक्ष का सोडतात, या सर्वांचं स्पष्टीकरण बाबरी मुंडे यांनी दिलेलं आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.